लय हाल आहे पाण्याचं, इतकं हाल आहे आता प्यायला सध्या पाणी नाही आमच्याकडे.
हां
आज पेपरला टेंडर आले समाधान आवताडे माध्यमातून.
हां
तो एक इंजिनियर माणूस आहे सुद्धा.
हां हां
इंजिनियर म्हणजे काय, देशाचा पण विकास करतोय, गावाचा पण विकास करतोय, तालुक्याचा पण विकास करतोय. पैसेही तरतूद झाले, solapur डिव्हिजनला पैसे पण आलेत. विधानसभेच्या अगोदर काम देखील चालू झालेलं दिसेल.
यंदा praniti shinde येणार आमचा. आपलं पक्ष आहे भगीरथदादा भालके.
हां
आम्ही भगीरथदादा भालकेला आपल्या मंगळवेढा तालुक्यात प्रोत्साहन करणार.
पाच वर्ष झालं खासदार कोण आहे आम्हाला माहीत नाही.
हां
फक्त काँग्रेसवाले शंभर टक्के येणार निवडून. कधी आम्ही बघितलं नाही महाराज कोण आहे. मतदान आम्ही एवढं केलं, एवढं खरं आहे.
आता हाताला त्यावेळेला वीस वर्षे दोड्डा नाला नाला ते तेल दोंडा झाले की ते विषय संपला नाही. त्यावेळेला टेंडर निघाले म्हणलं विषय संपला.
ग्रामीण भागामधलं वातावरण बऱ्यापैकी तसं मोदी सरकार आहेच.
हं.
फडणवीसांनी ज्या दिवशी सांगितलं की मी पाणी देतो तेव्हाच परत मी तुम्हाला मत मागा येतो म्हणलं, त्याच दिवशी आपल्याला पाणी मिळालं. त्या कामामध्ये बऱ्यापैकी तुटी होत्या, तो तुटी काढण्यात बी वेळ गेला दादाचा, पण त्यांनी काम केलं.
हं. हं. अरे
नाही, ह्या वेळेला जरा पाणी नव्याण्णव टक्के म्हणजे पदरात पडल्यासारखं वाटतंय.
भाजपनं काय केलं हो?
हं.
शिक्षण खाजगीकरण केलं, रेल्वे खाजगीकरण, विमान खाजगीकरण, सगळंच खाजगीकरण केलं.
हं. हं. हं.
त्या मोदीनं फक्त लोकांची जनतेची फसवणूक केली.
हं.
घरकुल मिळाले मला, पेन्शन मिळते, भाजपला मत हाणायचं.
आता ज्याने गावासाठी आपल्या पूर्ण गावाला तिने पाणी दिले, आपल्या गावाला सांभाळून घेतले, ज्याने आपलं सांभाळून घेतले त्यालाच त्याच्या त्यालाच मतदान करायचं.
पाण्याचा प्रश्न व्यवस्थित झाला आहे, मग त्यामुळे समाधानदादाला जादा प्रोत्साहन मिळेल.
हं.
ते निवडून दिलंय ते तिकडंच पळायला लागले.
हं.
शिवसेनेतनं बी गट झाला तिकडंच गेले, राष्ट्रवादीतनं बी आता अजितदादा तिकडंच गेले.
बरं. हं.
पण लोकांची अशी मानसिकता व्हायला लागली, आम्ही मतं द्यायची कोणाला?
बरं.
आमचा विषय कसा होता या चोवीस गावचा किंवा पस्तीस गावचा, जी कोण पाणी आम्हाला देईल त्या मागं जायचं असं नियोजन ठरलं होतं सगळं.
बरं.
आता ह्यांनी पाणी आणलंय, भाजप सरकारनं पाणी दिलंय, ह्या आमदारनं पाणी प्रयत्न करून आणले, म्हणजे आता ह्यांच्याच मागं जायचं एवढं.
नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. दर्शको, मी आता मंगळवेढा तालुक्यातल्या निंबोणी या गावामध्ये आलोय. खरं तर नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा त्या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये सुरू झाल्या. त्या अनेक भागामध्ये उमेदवारी याद्या देखील जाहीर झालेत. खरं तर हा संपूर्ण मंगळवेढा तालुक्यातला निंबोणी भाग आणि हा संपूर्ण परिसर हा त्या ठिकाणी solapur लोकसभेमध्ये येणारा परिसर आहे. खरं तर पाठीमागच्या काही दिवसांपासून सातत्यानं solapur जिल्हा लोकसभेच्या निमित्तानं असेल किंवा इथं काल पाण्याच्या निमित्तानं असेल, वेगवेगळ्या भागामध्ये खरं तर सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीचे विषय त्या ठिकाणी चर्चेला त्या ठिकाणी सुरुवात झाली. खरं तर आज आपण त्या ठिकाणी लोकसभेच्या ढोल आणि मुद्द्याचं बोल हा जो आपला एपिसोड आपण महाराष्ट्र माझावर सुरू केला होता त्याला आता पुढं कंटिन्यू करतोय. त्याचे चार ते पाच भाग आपण महाराष्ट्रभरामध्ये त्या ठिकाणी केले होते आणि त्यातूनच या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर इथल्या स्थानिक नागरिकांना काय वाटतंय, त्यासोबतच काल इथला महत्त्वाचा असलेला पाणी प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघाला. आज त्याचं टेंडर प्रक्रिया देखील त्या ठिकाणी न्यूजपेपरमधून लोकांना पाहायला मिळाली. अशा सर्व विषयांबद्दल इथल्या ग्रामीण भागातल्या जनतेचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी खरं तर मी आज निंबोनीचा बाजार आहे म्हणून खरं निंबोनी गावामध्ये आलोय. इथं काही ज्येष्ठ मंडळी बसले, त्यांच्यापासून सुरुवात करूया. राम राम.
राम राम.
कुठलं गाव?
भाळवणी.
इकडे कसं काय आज बाजार?
बाजार.
बरं, काय पहिल्यासारखं बाजार असते का?
असते ती.
भरते का इकडं?
होय, भरते ती जरा कमी जास्त कमी जास्त कमी जास्त.
बर, कमी जास्त झाले जरा. होय, पावसा पाण्याचं इकडे काय हालच असते थोडं.
लय लय हाल आहे पाण्याचं, इतकं हाल आहे आता प्यायला सध्या पाणी नाही आमच्याकडे.
हां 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 हां
इतकी आपल्या पाण्याची आमची
बर बर. आता ते कवापासून पाण्याचं आहे सगळं?
संघर्ष मग आम्ही आता बारकापणापासून ऐकतोय.
हां
मी आता सत्तर साठ वर्षाचा झालो, पण अजून ती संघर्षच अजून काय आता आज चालू मग येते का नाही काय अजून शंका, म्हणजे अजून काय येते नाही काय माहीत नाही.
बर बर. हां
ढोबळे सरनं ह्या किती लय लबाड बोलून गेला मला.
हां लय लबाड बोललं.
महेंद्र लय वीस वर्ष लबाड, पंधरा वर्ष लबाड बोलून गेलं.
हां हां लय डायलॉग फेमस केला गड्यानं का नाही?
तेल धोंडा चाळी धोंडा, तेल धोंडा चाळी धोंडा.
हां, मग आता बी काय लबाडच वाटतंय काय?
आता काय त्याचं कोणाचं झाले म्हणते ते, आता मला काय नेमकून माहीत नाही. हां, आता माहीत नाही आपण कशाला ते आता बिचारला काय नाव ठेवायचं, आमदारला काय नाव ठेवायचं, पण लबाड बोलणारे माणसाला सांगलं तुम्हाला ढोबळ्याचं
नेमकं माहीत नाही, बघितलंच नाही. बर. हां, ती माणूस आहे का लबाड बोलण्यातला?
अजून तरी ते लबाड बोलणार नाही, नाही अजून तर नाही.
अवताडे बोललं नाही. बरं, आता ते लोकसभेच्या निवडणुकावर लागल्या त्या खासदारकीच्या वर माहीत आहे का तिथं आता त्या सुशील कुमार शिंदे ही पोरगी उभा राहणार आहे, अजून आता भाजपमधून अजून दुसरं कोणतं उभा राहील काय? वर काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोण चांगलं वाटतंय का?
मला काय मला काय ते कळलं हो, मला ते काय कळत नाही.
कोणच चांगलं वाटत नाही?
मी मार अडवणे माणूस, मला काय कळत कोण राज्यकारण काय करायचं आपल्याला, ते काय आपल्याला ते भानगड कळत नाही आपल्याला.
बर, कळतच नाही, घेणं देणं नाही.
ती काय देणं घेणं, कोण काही नाही कोण करा.
बर, ठीक आहे. राम राम आबा.
राम राम.
काय नाव?
माळे.
माळी. इथलंच आहे का?
हं.
निंबोनीचंच आहे. बरं, ती वर लोकसभेची आता निवडणूक लागायला लागली, काय ऐकले का त्याबद्दल?
नाही आहे.
टी व्ही बी बघता का नाही? अजिबात नाही. मग काय नाद आहे?
काय आता काय ना, कोणाला तरी एकाला टाकायचं आहे.
हां, एकाला म्हणजे कोणाला एकाला टाकायचं? एकच टाकाय येतंय.
हं, एकच टाकायचं आहे.
कोणाला टाकायचं?
कोणाला तरी टाकायचं आहे.
मग शरद पवारला टाकायचं का भाजप कमळाला टाकायचं?
हां, मग जुना माणूस आहे त्याला टाकायचं.
कोणाला टाकायचं
कोणाला तरी एकाला टाकायचं, मी सांगत नाही कोणाला टाकायचं.
सांगत नाही. बरं, नाही खरं तर मतदान गुप्त असते, त्यांना माहीत आहे म्हणून सांगाय नाही त्यांना. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
अंकुश रेवाप्पा माळी.
बरं, इथं काय आहे लोकसभेचं, काय आहे इथं वातावरण?
हां, लोकसभेचं मोदी जिंदाबाद.
मोदी जिंदाबाद.
हो,
का हो मोदी जिंदाबाद?
त्यांनी पेन्शन दिल्या लोकांना, शेतकऱ्यांना हे वगैरे केले, पेन्शन दिले.
हां
गणेश गडकरी चांगला केंद्रीय मंत्री, बांधकाम मंत्री असल्यामुळे रोडची कामं झालीत.
हां
आणि आमचा आज पेपरला टेंडर आले समाधान आवताडे सा माध्यमातून.
हां
तो एक इंजिनियर माणूस आहे सुद्धा.
हां हां
इंजिनियर म्हणजे काय, देशाचा पण विकास करतो आहे, गावाचा पण विकास करतो आहे, तालुक्याचा पण विकास करतो आहे. मी स्वतः पण इंजिनियरच आहे.
बर,
त्यामुळं आमची पाण्याची आशा जवळजवळ हिरवी शाल आम्हाला मिळाली आहे.
मिळाले.
हो, आता टेंडर निघाले
आता आतापर्यंत ती म्हणत होतं लई दिवस ती ढोबळे सर तेल दोंडान काय पसल्या कसलं काय काय म्हणलं.
झाले की बरेच जणांनी कोणतं सगळं धोंडच गोळा केलं, को टोकून दाखवलं, सगळं झालं.
हं.
पण दादा आणि आमचं कामच करून दिले.
बर, आता टेंडर निघले तर विश्वास बसलाय का नाही?
हां, शंभर टक्के विश्वास बसणारच घ्या. प्रशासकीय मंजुरी झाल्यानंतर टेंडर निघते, पैसेही तरतूद झाले.
हं.
solapur डिव्हिजनला पैसे पण आलेत.
हं.
सहाशे सत्त्याण्णव कोटी एकावन्न लाख रुपये पैसे पण येऊन पडलेत.
हां, आता तर पाणी येईल असं वाटतं.
विधानसभेच्या अगोदर काम देखील चालू झालेलं दिसेल.
बर बर.
विधानसभेच्या अगोदर काम देखील चालू झालेलं दिसेल.
हम्म.
टेंडर काय एक सवाई व्यक्तीला कोणाला काय मिळणार काय त्याचं काय देणं घेणं आम्हाला नाही, फक्त काम होण्याशी मतलब आणि होतं आहे काम शंभर टक्के.
हम्म. बर, ठीक आहे. राम राम.
राम राम.
काय नाव तुमचं?
माळे.
माळीच.
हं.
अरे एकाच घरातली माझी मुलाखत होती का काय? बर, नाही नाही, थांबा की.
ओ चेअरमन इकडे या.
निघू दे का तुम्ही भावकी आहे का त्यांचे?
मला दादा इकडे या.
बरं असू द्या, दोघं बी दिसला तर चालतंय मला. माळी पाहुणं,
हां बोला की.
ओ चेअरमन इकडे या.
काय गावात वातावरण?
गावाचं वातावरण काय आपलं मोदी सरकारचं जास्त आहे, कारण पेन्शिले दिल्या, पाणी पहिल्यांदा आय काँग्रेस होतं,
हां
ओ चेअरमन.
हां हां हम्म
राष्ट्रवादी होतं, कधी पाण्याला मेळ लागला नाही. त्यामुळे मोदी सरकारच्या वेळेला तर आले पाणी, आता दिले टेंडर तर काढले, पेपरला लोकमतला आज आले.
हम्म
काल परवा दिवशी टी व्ही नाईनला बघितली बातमी, चोवीस गावचे मंजुरी मिळाली म्हणले उपसा सिंचनमधून.
हां हां बर बर
मग त्यानंतर आम्ही म्हणलं शासन निर्णय निघाला तर खात्री धरू, पण शासन निर्णय निघून सातशे पंच्याण्णव कोटी पंच्याहत्तर लाख काय तर मिळालेत पैसे, ते मग फंडच मिळाले, त्यानंतर टेंडर बी निघाले, त्यामुळे मोदी सरकार की जिंदाबाद.
हां हां पहिल्या टप्प्याचे पैसे मिळाले. हां हां बर. आणि आपला हात
अजून काय आता हाताला त्यावेळेला वीस वर्षे दोड्डा नाला नाला ते तेल दोंडा झाले की ते विषय संपला नाही त्यावेळेला. आता आपलं मोदी सरकार की जयच.
डोबळे सर लय गंडवले काय तुम्हाला?
दोड्डा नाला, तेल दोंडा, चाळीस दोंडा, उपसा सिंचन बोराळ नाके इकडं कुठलं उपसा सिंचन कुठलं काय गेलं खड्ड्यात ते गेलं पहिलं.
हां हां हां
आता आले मोदी सरकारनं दिले काम, टेंडर दिले काढले, सगळे ओके झाले, आता काय अडचण नाही.
हां बर.
टेंडर निघाले म्हणलं विषय संपला.
टेंडर निघाले म्हणजे भरोसा आहे. ठीक आहे. राम राम हो.
राम राम.
पुन्हा माळी नाही ना हो?
नाही नाही,
हां, नाही तर लय माळी झालं गावात माझं. काय नाव तुमचं?
गावात जास्त माळी ते हो, त्याच्यामुळे ती माळी माळी जास्त निघाली ते.
बर. गावात त्यांचं व- व- वजन आहे, वर्चस्व त्यांचं असेल मग.
नर्सिंगचे जास्त वर्ष काय लय वर्ष शिवाय गाडी.
हां बर
हा पहिला ग्रामपंचायत सदस्य होता, त्याच्यामुळं भारत ढगे.
बर. तुमचं नाव काय आहे?
हे आमचे सरपंच आहेत,
भारत ढगेर. बर.
हां हां.
सरपंच.
काय आहे, लोकसभेच्या निवडणुका अ, आता सुरू झाले, वातावरण, praniti shinde थोड्याशा फिरायला लागल्या, त्या भाजपकडून कोणी तर उमेदवार जाईल. काय ग्रामीण भागामधलं एकूण वातावरण काय आहे?
ग्रामीण भागामधलं वातावरण बऱ्यापैकी तसं मोदी सरकार आहेच, कारण बऱ्यापैकी लोकांना एक एक योजना दिलेली आहे.
हं, हं.
ती नुसत्या योजना मोजली आणि तेवढी जर माणसं झाली तरी भाजप सरकार येते, असं आहे.
बर. काय पण शेतकऱ्यासाठी काय केलं नाही म्हणते ती.
न शेतकऱ्यासाठी चार महिन्याला हजार दोन हजार देते.
हं,
गावातली दहा रुपये न मिळणाऱ्या लोकांना सगळ्यांना रेशन फुकट मिळते.
हं.
बऱ्यापैकी त्याचं कामकाज चांगलं,
त्या दोन हजार दीड हजार पेन्शनवाले आहेत ते गावात कोण?
बऱ्यापैकी लोक आहेत त्यांनी.
बर.
कमीत कमी हे जी ज्याचा सात बारा आहे त्या सात बाऱ्यापैकी एक बहुतेक आमच्या इथली खातेदार एक साडेआठशे ते आठशे ते त्या खातेदारापैकी एक पाचशे लोकांना पैसे मिळत असतील.
हम्म. हम्म. बर.
बाकीच्यांना काय म्हणजे कोणी जादा असेल, कोणाचं कमी असतील, काय तर तुटी असतील त्याच्या, पर पाचशे लोकांपर्यंत तर लोकांना पैसे मिळतातच.
काल आता काल आता ते समाधान दादांचा पंड मंगळवेढ्यात लोकांनी सत्कार केला. पाण्याचा प्रश्न तुमच्यासाठी बऱ्याच वर्षापासूनचा होता. पस्तीस गावं होती म्हणते ती, त्यातनं काही गावं म्हैसाळमध्ये गेली, पुन्हा चोवीस गावचा पाणी प्रश्न राहिला. आता त्याचं आज लोकमतला टेंडरसुद्धा सगळ्यांनी बघितलं. काय आता तरी खात्री पटली का बाबा ही प्रश्न सुटला आहे? कारण ह्याच्या अगोदर तुम्ही सांगितलं, इथं बघा बऱ्याच जणांनी सांगितलं की लयदा आम्हाला तेल धोंडा आणि चाळीस धोंडा झालं होतं, येईल ते आम्हाला निवडणुकीच्या आधी टेन पोस्टर लाव, बॅनर लाव, आता आले आलंच पाणी बघ, कवा यायचं पाणी, अशी भीती होती. आता तर थोडी खात्री पटली का अजून ही बी असंच वाटतंय?
नाही, खात्री जी काय खरी खरी माणसं आहे ते जी फडणवीसांनी ज्या दिवशी सांगितले की मी पाणी देतो तेव्हाच परत मी तुम्हाला मत मागा येतो म्हणलं, त्याच दिवशी आपल्याला पाणी मिळालं नंदीसरमध्ये.
हम्म. हम्म.
बघा हे, कारण ती शब्द कधी खोटा बोलतच नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी देऊन बी दाखवलं आणि दादाने प्रयत्न बी केला.
हम्म.
त्या कामामध्ये बऱ्यापैकी तुटी होत्या, तो तुटी काढण्यात बी वेळ गेला दादाचा, पण त्यांनी काम केलं.
हम्म. हम्म.
या
कशाला तुटी होत्या? मागं नानाने बी ती फाईल केली ती म्हणते ती.
फाईल केली होती, फाईलमध्ये काय म्हणजे इतकं काय मला खोलात जाऊन सांगता येणार नाही, पण तुटी होत्याच त्यात.
हम्म. हम्म.
तुटी होत्या, त्याच्यामुळे थोडं थांबलं होतं.
हम्म.
थांबून का होईना त्यांनी काम केलेलं आहे आणि काम ही खरं आहे, ह्यात काय म्हणजे दोन नंबर नाही.
आता पहिल्या टप्प्याचं टेंडरिंग आज बघितलं लोकमतला काय तर झालंय.
हां, माझ्या स्वतः मोबाईलवर सुद्धा आहे, हां आलेला आहे.
हम्म. बर,
बघा त्याची काय अडचण नाही.
ठीक आहे. तुम्ही का इकडं असं येऊन बसला एवढ्याला?
जागा नव्हता हो मग.
जागा नव्हता हो का? निवडणुकात जागा कुठंच नसतोय, आपल्याला घुसा लागतंय असं मधी.
हां, बरोबर आहे.
हां, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अर्जुन पांडुरंग खांडेकर.
खांडेकर साहेब. बर, काय खांडेकर साहेबांनी काय वाटतं इथं लोकसभेच्या
बोलायचं होईल त्यांच्यासारखं आडवं नाही बोललो,
ए कालवा कर ना जरा.
निवडणुका?
त्यांच्यासारखं बोललोय.
अय अरे जरा थोड्या वेळ थांबा. लोकसभेची निवडणूक लागली आहे. राष्ट्रवादी दोन गट आहेत, शिवसेनेत दोन गट आहेत, काँग्रेसमधनं praniti shinde फिरायला लागल्या, आता भाजपमध्ये जरा थोडंसं वातावरण चालू झालंय. काय कसं कसं वाटतंय खासदारकीला काय होईल solapur जिल्ह्यात?
आमचा विषय कसा होता ह्या चोवीस गावचा किंवा पस्तीस गावचा, जी कोण पाणी आम्हाला देईल त्या मागं जायचं असं नियोजन ठरलं होतं सगळं.
हां, बर.
आता ह्यांनी पाणी आणलं आहे, भाजप सरकारनं पाणी दिलं आहे, ह्या आमदारनं पाणी क प्रयत्न करून आणले, म्हणजे आता ह्यांच्याच मागं जायचं एवढा वेळ.
हम्म.
हम्म.
एवढा वेळ अजून पुढच्या वेळ कोणाकडे जाईल?
हम्म. पुढच्या वेळेला पुढल्या वेळेला ठरवायचं.
हां,
आता पुढलं अजून आपण जगणार आहे नाही माहिती आहे का पुढलं?
जगताय एवढं काय झालंय, दणकटच्या दणकट आहे ना.
<laughs> अहो दणकट आहे बरोबर आहे, पण पुढलं काय नाही काय माहीत असतंय पण
बर, पाणी कसं वाटलं जरा ऐकल्यावर कार्यक्रमाचं?
नाही. ह्या वेळेला जरा पाणी शेवाय नव्याण्णव टक्के म्हणजे पदरात पडल्यासारखं वाटतंय.
बर, कारण लोक म्हणत होती जोपर्यंत काम प्रत्यक्षात सुरू होत नाही, टेंडर निघत नाही किंवा पायपा पडायला चालू होत नाही तोपर्यंत काय खरं नाही, एवढ्या वेळा फसवणूक झाली ती.
हम्म. आता पाठीमागे गेलेलं गेलं, पण आता ह्या वेळेला ही निविदा निघाल्या त्या, त्यामुळे टेंडर आता होईल एक चार दोन दिवसात टेंडर होईल, नावावर काम पडलं काय सुरुवात होईल कामाची, असं आता अशा वाट वाढले आहे ना जरा.
बर, वाढले.
हम्म.
ठीक आहे. खरं तर तुमच्या आशेचा कुठं सुद्धा भंग होणी काय आलटून पालटून गडी काय एका जागेला बसले. मला बाजार जा जायचं होतं की पलीकडं. काय नाव आहे?
जनार्दन खांडेकर.
हां, खांडेकरांची दोन माणसं दिसली आता मला. काय जनार्दन खांडेकरांचं लोकसभेच्या निवडणुकीबद्दल काय मत आहे?
काय मत आहे, पाणी नव्हतं आम्हाला, पाणी आणलंय आता, पाण्याची काय अडचण नाही.
हम्म.
हम्म, आता काय अडचण नाही बाकी.
बर, आता ते वर काय तुतारीला हाणायचं मत, पंजाला हाणायचं, घड्याळाला हाका, कुणाला मारायचं?
काय का काय नाही, ग- आपलं घरकुल मिळाले मला, पेन्शन मिळते, भाजपला मत हाणायचं. हाणायचं.
घरकुल मिळालंय?
घरकुल मिळाले.
किती पैसे मिळाले घरकुलाचे?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार मिळालं. ग्रामीण भागात एक वीस आहे काय?
हा, एक वीस आहे.
बरं, पेन्शन कुणाला मिळते?
पेन्शन मला मिळते.
तुम्हाला मिळते?
हो.
बरं, शेतकरी म्हणून. आणि वृद्धाची पेन्शन कुणाला मिळते का?
शेतकरी म्हणून
वृद्ध म- वयस्कर माणसांना, ते ज्येष्ठ नागरिकाची?
त्यांना भेटते.
बर, ठीक आहे.
हं.
हो, राम राम. त्या जरा या इकडं थोडी, ह्या साईडला गाडी आहे पलीकडे, माझी वायर अडकून तुटल. हं, थोडं पर्स दे ना इकडं हो, इकडं हो बाबा. काय नाव आहे तुमचं?
बाबुराव ढगे.
बाबूराव ढगे.
हं.
बरं ढगे साहेब, लोकसभेच्या निवडणुका आता थोडंसं वातावरण हळूहळू तयार झाले.
होय.
खरं तर भाजप असेल, काँग्रेस असेल, काँग्रेसकडून थोडं praniti shinde इथं राहतील असं वाटतंय.
हं.
भाजपचा अजून उमेदवार इथं जाहीर झाले नाहीत, परंतु निवडणुकांची रणधुमाळी मात्र त्या ठिकाणी जोरात सुरू झाली, चांगली सुरू झाली.
चालेल. होय.
काल तुमचा इथला महत्त्वाचा असलेला चोवीस गावच्या पाणी प्रश्नाच्या बाबतीत देखील त्या ठिकाणी अ, संपूर्ण परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार झाले. काय प्रतिक्रिया?
मी प्रथमतः आमदार साहेबांचं स्वागत करतो.
हं.
चोवीसगाव उपसा सिंचन योजना आणि मिळालेला निधी आज निविदा मंजूर झाल्यात, त्यामुळे पहिल्यांदा मी आमदार साहेबाचं अभिनंदन करतो.
हं. हं.
ह्या तालुक्याला अगोदर आमदार लोकांनी बरीच फसवून गेली होती, बऱ्याच लोकांचा या योजनेवर विश्वास नव्हता, पण आता निविदा आज निघाली, काल मान्यता मिळाली, त्यामुळे लोकांचा विश्वास चांगला बसलेला आहे.
हं. हं.
त्यामुळे आमदार साहेबाला किंवा बी जे पीला मतदान केलं जाईल इथं.
आता कालचा जो पाणी प्रश्न इथला सुटला आहे त्याचा फायदा लोकसभेला होईल का?
हां, होणार, शंभर टक्के होणार आहे.
लोक भाजपला मतदान करतील का?
हो हो, पाण्याचा प्रश्न आमचा मिटला आहे.
बर. हं. बर, फडणवीसांनी शब्द पाळलाय असं वाटतंय.
पाळला, शंभर टक्के पाळला पाळला.
बर.
आणि स्थानिक आमदार आमच्या गावचा असल्यासारखा, तालुक्याचा आमदार म्हणल्यानंतर आमच्या गावचाच आहे, त्यामुळे त्यांनाही करणं काम गरजेचं होते, कारण भावी काळात मी केलं म्हणता यावं त्याला, त्यामुळे चांगलं काम झालं आहे.
हं. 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 पण आता ती कालवा उठलाय, praniti shinde म्हणते त्या मी बी केले, पुन्हा काय जर म्हणते ती नानाने मागच केलतो, आता दादा त्याचं श्रेय घ्यायला लागले.
नाही नाही नाही, जनतेला माहीत आहे ते कोण केलं काय नाही माहीत आहे की, मंजुरी कधी आणली, निविदा कधी काढली, हे माहीत आहे सगळं.
हं. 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 बर, जनतेला माहीत आहे.
माहीत आहे.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार,
कुठलं काय नाव, कुठलं गाव?
माझं नाव रमेश इंगोले.
हां, गाव जित्ती बावीस त्या चोवीस गावात आहे का जित्ती?
जित्ते. हा, मग हे निमोनी जित्ती किती जवळ, आम्ही इथंच असतो बाजारला.
बर, पांढरी पिशवी घेऊन बाजारला. बर, खरं तर लोकसभेचा आम्ही थोडासा कौल आणि कालचा पाणी प्रश्न अशा पद्धतीनं लोकांना विचारायला लागलोय. तुम्हाला काय वाटतंय, कालचा पाणी प्रश्नाचा काय वर लोकसभेला फायदा होईल का? इथं लोकसभेला कोणावर शिक्का हाणायचा, कमळावर किंवा भाजपवर?
आता ज्याने गावासाठी आपल्या पूर्ण गावाला तिने पाणी दिले, आपल्या गावाला सांभाळून घेतले, ज्याने आपलं सांभाळून घेतले त्यालाच ते त्यालाच मतदान करायचं आपण.
बर, हम्म,
हां, बाकी काय नाही.
मग कुणाला करायचं?
समाधान आवताडे दादा आपलं
लोकसभेला दादा नाही तर
कोण बी असो खरं, पण ज्याने आपल्याला सपोर्ट केला त्याला करायचं आपण.
करायचं त्याला.
हां,
बर, पाणी किती महत्वाचं होतं येणं?
पाणी लय महत्त्वाचं होतं.
हां,
पाणीशिवाय माणूस जगू शकत नाही ना.
बर,
पाणी आहे तर माणूस आहे.
बरोबर आहे.
हां.
बरं, किलो कुठनं कुठनं गोळा झाली ती?
हम्म.
जरा थोडं बाजारात जातो, जरा बाजार काय म्हणतोय आणि बाजाराची नेमकी प्रतिक्रिया काय आहे हे थोड्याशा गोष्टी जाणून घेऊया.
बरोबर चालतं.
खरं तर हा जो काही एकूण चोवीस गावचा पाणी प्रश्न होता तो पाणी प्रश्नाच्या संदर्भात देखील या मुलाखतीमध्ये त्या ठिकाणी बोलायचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे महाराष्ट्र माझावर लोकसभेचे ढोल आणि मुद्द्याचं बोल त्या ठिकाणी सुरू केलं होतं त्या संदर्भात देखील त्या ठिकाणी हा संपूर्ण चर्चा होणं किंवा इथल्या लोकांच्याकडून ह्या प्रतिक्रिया जाणून घेणं फार महत्त्वाचं होतं. आता निंबोनीच्या बाजारमध्ये आलोय. खरं तर अशा पद्धतीनं चॅनलचं काम करत करत का होईना पण बाजार फिरायला मिळतोय ही आमच्यासाठी अतिशय भारी गोष्ट आहे. आणि बऱ्याच दिवसानं अशा पद्धतीनं खरं तर बाजारामध्ये येऊन ग्राउंड रिपोर्ट करायला लागलोय. मध्यंतरी आपण लोकसभेचे डोल आणि मुद्द्याचं बोल हा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू केला होता. हळूहळू पुढं त्या ठिकाणी चर्चा सुरू होती, परंतु मध्यंतरीच आपण हा कार्यक्रम थोडासा थांबवला होता. थोडी लोकं येत आहे ती लोकांच्या प्रतिक्रिया काय आहे त्या हे जाणून घेऊया. हो नमस्कार टपरीवाले, काय नाव तुमचं?
तांबोळी.
तांबोळी साहेब.
हां.
बर तांबोळी साहेब, आम्ही लोकसभेचे ढोलन मुद्द्याचं बोल नावानं तुमचा मुद्दा जाणून घ्यायला आलोय की लोकसभेची निवडणूक लागली आहे. गिराईक करा, करत करत बोलतो. लोकसभेची निवडणूक लागली आहे, फक्त कान माझ्याकडे असू द्या. लोकसभेची निवडणूक लागली आहे, praniti shinde थोड्याशा आता फिरायला लागल्या, त्या भाजपचा उमेदवार जाहीर होईल. काल इथं थोडा पाणी प्रश्नासंदर्भात चर्चा झाल्या. काय प्रतिक्रिया आहे लोकसभेत, का कसं होणार, कोणाला मतदान करायचं, कालच्या पाण्या प्रश्नाबद्दल काय वाटतंय?
पाण्याचा प्रश्न व्यवस्थित झाला आहे, मग त्यामुळे समाधानदादाला जादा प्रोत्साहन मिळेल.
हां, प्रोत्साहन मिळेल.
हां.
आता तुमची बाजारात पान टपरी आहे, काय म्हणते ती लोक, थोडी कशी काय चर्चा आहे इथं?
नाही, चर्चा त्यांची जास्त आहे समाधानदादाची.
कुणाची? समाधान दादाची.
हां हां.
बरं, पाणी प्रश्न किती महत्वाचा होता इथं?
हे लय भरपूर महत्त्वाचा होता.
हां
पाणी म्हणजे बिलकुलच नव्हतं निंबोणी या चोवीस गावाला, त्यामुळं चांगलं झालं आहे ते.
हां हां, चांगलं झालंय.
हां.
बर ठीक आहे, ठीक आहे. तुमचं काय?
आमचं आहे, आमचं काँग्रेस पक्ष आहे.
हां, काँग्रेसला यायचं आहे.
हां, आपलं पक्ष आहे भगीरथदादा भालके.
हां,
आम्ही भगीरथदादा भालकेला आपल्या मंगळवेढा तालुक्यात प्रोत्साहन करणार आम्ही सगळेजण मिळून.
कार्यकर्ते तुम्ही?
हां, कट्टर कार्यकर्ता आम्ही.
बर बर.
मंगळवेढा pandharpur तालुक्यात यंदा दोन हजार चोवीसला भगीरथदादा भालकेच येणार, ते पण सांगून देतो आम्ही.
हम्म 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 बर.
आणि भगीरथदादा बा भारतनाना भालक्यानं काम करून केलेला आज मंगळवेढा pandharpur तालुक्यात पाण्याचा प्रश्न एकदम चांगलं करून गेलता आणि अकरा गावाचा पाण्याचा प्रश्न थांबला होता.
हम्म. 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 हम्म.
ते पण नानानं नाना जर स्वर्गीय झाल्यावर ते काम राहिलेलं होता.
हम्म.
नाना जर असला असता तर पस्तीस गावाचं पाणी मिटलं असतं आमच्या pandharpur मंगळवेढा तालुक्यात.
हम्म. बर, तेच बोलायचं आहे.
हेच बोलायचं आम्हाला. हां,
बरं, लोकसभेच्या निवडणुका आता लागल्या त्या, praniti shinde फिरायला लागले ते आता, पंजा आहे आता वर, अजून भाजपमध्ये कोण आहे काय माहीत नाही अजून, ते काय ठरायचं आहे.
बर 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 बर.
पण कसं वाटतं यंदा वातावरण कसं फिरेल?
यंदा praniti shinde येणार, आमचा पक्ष येणार म्हणजे येणार.
बर बर, ठीक आहे.
आमचं असं मत आहे, भाजपवाल्यांना आज पाच वर्ष झालं खासदार कोण आहे आम्हाला माहीत नाही.
हां,
फक्त काँग्रेसवाले शंभर टक्के येणार निवडून.
ते महाराज कधी आलतं का इकडं?
कधी आम्ही बघितलं नाही महाराज कोण आहे. मतदान आम्ही एवढं केलं, एवढं खरं आहे.
हां,
महाराज कोण आहे आम्ही आजपर्यंत पाहिलं नाही.
बर, ठीक आहे. नमस्कार, राम राम मामा. काय नाव?
नमस्कार नमस्कार. सुरेश शिंदे.
सुरेश बावची.
शिंदे बावची.
बर, खरं तर लोकसभेच्या निवडणुका आता त्या ठिकाणी जाहीर व्हायला लागल्या त्या, किंवा उमेदवार याद्या देखील त्या ठिकाणी बऱ्याच पक्षात जाहीर झाल्या.
हो हो.
इथं solapur जिल्ह्यामध्ये काँग्रेसकडून praniti shinde निवडणूक लढवतील अशा पद्धतीची आता पूर्ण तयारी त्यांची दिसते, त्यांचं दौरं त्या ठिकाणी सुरू झाले. आता आता इथं काय वातावरण आहे?
हं.
तुम्ही solapur जिल्ह्यामध्येच येत आहे लोकसभेला, लोकसभेला इथं कुणाचं चालेल? आणि काल पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये samadhanavtade यांनी जो नानांनी हा संपूर्ण प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला होता, त्यात ह्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या होत्या म्हणून सांगितलं, त्या त्रुटी दुरुस्त करून नवीन फाईल मांडली, त्यानंतर टेंडर आला, अशा पद्धतीच्या गोष्टी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. तर काय प्रतिक्रिया एकूण या सगळ्या गोष्टींबद्दल?
नाही नाही नाही, प्रणित शिंदे येणारे विधी लिखित आहे.
ना हम्म
भाजपनं काय केले हो? हां, लोकांचे सगळं मोड मोडले की शिक्षण खाजगीकरण केलं, रेल्वे खाजगीकरण, विमान खाजगीकरण, सगळंच खाजगीकरण केलं.
हम्म हां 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 हां
त्या मोदीनं फक्त लोकांची जनतेची फसवणूक केली, त्याशिवाय दुसरं काही केलं नाही.
हां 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 ठीक आहे.
हां,
लोकसभेला तुमचं ठरले पंजा.
अहो आव विधी लिखित आहे हो, जनतेच्या जन्मतच तसं आहे ना ते, जनतेचा कौलच असं आहे.
बर बर,
अहो कसं आहे माहिती आहे का, केलेल्या कार्याचं फळ त्यांना फाडावं लागणार आहे ना. ही स्वामी आणला, पुन्हा ते दारोडा बस काय हे आणून ठेवला पहिला बनसोडा दारोड्या, त्यानं ही जनता कुठं आहे ना जिल्हा कुठे त्याला माहिती नव्हता बनसोड्याला, प्युअर दारोडा गडी.
बनसोडे. हां, बरोबर. हां,
आणि दुसरा आणला ते त्या ते मठ सुटलं नाही त्याला, मठातनं बाहेर झालं नाही गडी ती.
हम्म बरोबर.
हे असे लोक आणत होते भाजीपाल्यानं, काय करतात त्याला भाजीपाल्याला?
आता भाजपला मत नाही.
हा पुराच नाही, मी सोडून द्या.
बर, पुढं अजून काही काही जण आपल्याला मंडळी गाठ पडायला लागले, त्यांच्याशी बोलूया. हो, राम राम. काय बोलायचं आहे का आमच्या संग थोडं? काय नाही बोलायचं.
काय बोलायचं?
हां, आम्ही काय करायला लागलो सांगतो, जरा बाजूला ये, आपल्याला कोणतं धडकून जाईल. आम्ही आता लोकसभेच्या निमित्तानं आलोय तुमच्या गावात.
हां.
लोकसभेचं ढोल आणि मुद्द्याचं बोल नावाचा आमचा कार्यक्रम आहे, तर आम्हाला तुमचा मुद्दा जाणून घ्यायचा आहे काय आहे ती.
हां. बर.
आता काँग्रेस, भाजप, शिवसेना दोन, राष्ट्रवादी दोन, असे बरेच पक्ष आहेत.
हम्म.
आता solapurची लोकसभे जागा कशी कशी सुटते ती बघावं लागणार आहे. तर काय वाटतंय, कसं कसं कुणाकुणाला मतदान करावं का काय कुणालाच करायचं नाही?
हम्म, हम्म. कोणाला नाही केलेलं बरं आहे.
बर,
त्या सरकारला ब- देऊन आजपासून सो येडत निघाले लोक.
हां,
आता यांना देऊन तर काय करायचं?
बर, बरं, पा- पाण्याचं काल ऐकलं का?
काय कशाचं पाणी सांगते ती, आणतो आणतो, लोक इकडं मरलाले ती.
हां, ह्याच्या मागं बी असंच झालंय.
पाणीच असं झालं ते.
हां हां
इलेक्शन आलं, पाणी आणतो म्हणून ज- ज- ही करून सांगून जाते ती.
हां कुणी कुणी केलं असं ह्याच्या आधी?
सगळ्यांनी करते तसं.
हां, सगळ्यांनी असंच केलंय, आजवर फसवलंय.
हा, असं केलं, फसवले फसवले.
मग काम सुरू होतोय तोपर्यंत विश्वास नाही, काम चालू झाल्याशिवाय सुट्टी नाही.
नाही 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 नाही.
बरं, बरोबर आहे तुमचं. खरं तर लोकांच्या भावना बघा एवढ्या तीव्र आहेत त्या की लोक काम चालू झाल्याशिवाय कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी विश्वास ठेवणार नाहीत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. कारण पाठीमागं इतक्या वेळा लोकांचं म्हणणं आहे की इथं योजनांच्या संदर्भामध्ये लोकांची फसवणूक झाली आहे की त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा जर लोकांची फसवणूक झाली तर लोकांचा त्या ठिकाणी निश्चितपणानं ह्याच्यावरचा विश्वास आहे तो विश्वास त्या ठिकाणी उडणार आहे. हो, नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
जितेंद्र कांबळे.
जितेंद्र कांबळे. कुठलं गाव?
रड्डे.
रेड्डे. बाजारला आलता?
हो, झाला की.
बरोबर, झाला का बाजार? बरं, आता आम्ही काय करायला सांगतो, आम्ही करायला लागलोय लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांसोबतच्या चर्चा, तुमचा मुद्दा आम्हाला जाणून घ्यायचा आहे.
हम्म. बर.
खरं तर आता praniti shinde इथं फिरायला लागले, त्या त्यांचे वडील इथं मंत्रिपदावर राहिले, खासदार राहिले होते, त्या तीन वेळा आमदार होत्या.
हां,
आता त्यांनी थोडीशी लोकसभेत तयारी सुरू केली आहे.
बरोबर.
त्यांच्या विरोधात भाजपचं कोणतरी असेल, अनेक पक्षांमध्ये खरं तर या वेळेला फटाफट त्या ठिकाणी झाले.
हम्म. होय.
इथले एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतं ह्या निवडणुकांकडे बघताना, उद्या कुणाला मतं करायची, बरं वाटतंय का वर कसं बघून?
बर. आता कसं झालंय माहीत आहे का, आतापर्यंतचा हा जो मतदारसंघ आहे तो तसा पाहिला तर काँग्रेसचा, राष्ट्रवादी ह्यांचं म्हणजे आघाडी सरकारचं थोडक्यात.
हां, हम्म, बरोबर.
पण झालंय कसं, ह्या ते निवडून दिलंय ते तिकडंच पळायला लागलेले, भाजपकडंच त्यांचा लोंढा आहे.
हम्म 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 हां हां
आता शिवसेनेतनं बी गट झाला तिकडंच गेले, राष्ट्रवादीतनं बी आता अजितदादा तिकडंच गेले.
बरोबर. हम्म,
पण लोकांची अशी मानसिकता व्हायला लागली, आम्ही मतं द्यायची कोणाला?
बरोबर.
आमच्या माणसाला दिलं तरी आमचाच माणूस तिकडं जातोय, पण आमचा पक्ष बाजूलाच राहतोय ना.
हम्म, बरोबर. हां हां
जे आमचं उद्दिष्ट आहे ते नाहीच की राहत या ठिकाणी.
हां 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 बरोबर.
हा, त्याच्यामुळे मग आता नेमकं काय करायचं?
हां हां
तर लोकांची एक माझ्या मते अशी मानसिकता झाली आहे, वर काय असेल पण शेवटी लोक इथे विचार करूनच मतदान करणार आहेत.
हां
आम्हाला जे आता या ठिकाणी चोवीस गावाचा पाण्याचा प्रश्न आहे, त्यावेळी वर कोण भाजप आहे का कोण कमळ आहे कुठं काय आहे हे बघणार नाहीत लोक.
हां हां
फक्त बघणार आहेत इथं आता फक्त आमची जी इथली परिस्थिती आहे पाण्याची बिकट परिस्थिती, ते जे जाणून घेणारा कोण आहे त्याच्या बाजूनच मतदान या ठिकाणचं होणार.
पाण्याची. हम्म हम्म
का तर आतापर्यंत जवळजवळ पस्तीस वर्ष झालं या पाणी प्रश्नावरच अनेक जण निवडून आले गेले, सगळं झालं, त्यांचं कारभार पाहिलात लोकांनी.
हां हां
पण प्रत्यक्षात मात्र आता
हां
पाण्याचा प्रश्न जो आहे तो लोकांचा या भागातला मिटवला पाहिजे आणि तसा लोकप्रतिनिधी आम्हाला मिळणं गरजेचं आहे.
महत्त्वाचा आहे. बरं, ठीक आहे, करते.
त्याला लोक मतदान करणार.
तर या पद्धतीच्या संपूर्ण प्रतिक्रिया त्या ठिकाणी बाजारामधल्या आहेत, लोकांच्या आहेत. इथला पस्तीस गावांचा पूर्वीचा आणि आता चोवीस गावांचा पाणी प्रश्न अतिशय महत्त्वाचा पाणी प्रश्न होता. या पाणी प्रश्नाच्या निमित्तानं काल झालेल्या जो काही एकूण कार्यक्रम मंगळवेढ्यामध्ये झाला, समाधान आवताडे जे इथले आमदार आहेत त्यांनी तो प्रश्न सोडवल्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. काल त्यांचा सत्कार करण्यात आला. आज त्या ठिकाणी टेंडरिंग प्रक्रियेमधनं काही निविदा देखील निघाल्याचं आपण त्या ठिकाणी चित्र बघितलंय. परंतु इथलं जर एकूण वातावरण बघितलं, काही ठिकाणी आनंद निश्चितपणा नाही की बाबा आमचा पाणी प्रश्न सुटला, त्याचा फायदा भाजपला होईल. अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जी लोकं होती त्या लोकांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं काही योजना आणल्या त्या त्यामुळे आम्ही निश्चितपणे त्यांना मत देऊ. परंतु बऱ्याच लोकांची त्याबद्दल नकारात्मक देखील प्रतिक्रिया, नकारात्मक प्रतिक्रियेपेक्षा देखील महत्त्वाचा भाग हा आहे की त्या ठिकाणी इथं सातत्यानं या अगोदर देखील या पाणी प्रश्नावरून फसवणूक झाल्याची भावना त्या ठिकाणी यांची आहे. लक्ष्मणराव ढोबळे साहेबांनी पाठीमागच्या अनेक वेळा इथं फक्त शब्द दिले, तो चाळीस धोंडान तेल धोंडान काहीतरी समथिंग शब्द देखील इथली लोकं त्या ठिकाणी वापरून दाखवत आहेत. भारतनाना भालके यांनी प्रयत्न केल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्या ठिकाणी आमदार ब समाधानदादा आवताडे यांनी प्रयत्न करून हा निधी आणल्यामुळं पाणी येईल अशी आशा देखील त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि ह्या सगळ्या इथल्या स्थानिक प्रश्नांच्या निमित्तानं वर लोकसभेचं बोलायचं झालं तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा भाजपच्या सोबत गेलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीला मतं टाकली पाहिजेत. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की नाही, भारतीय जनता पार्टीपेक्षा काँग्रेस पक्ष चांगला आहे आणि काँग्रेसला मतं टाकली पाहिजेत आणि praniti shinde निवडून येतील. अशा पद्धतीची वेगवेगळी उत्तरं देखील बाजारामधील इथल्या लोकांनी दिलेत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आजपासून महाराष्ट्र माझावर त्या ठिकाणी पुन्हा एकदा लोकसभेचे ढोल आणि मुद्द्याचं बोल अशा पद्धतीचा कार्यक्रम जो आपण सुरू केला होता तो कंटिन्यू करतोय. आणि या निमित्तानं जात इथल्या नेमक्या लोकांच्या मुद्द्याचा प्रश्न काय, मुद्दे सुटलेत का, मुद्दे बाकी किती आहेत, काँग्रेसनं काय केलंय, भाजपनं काय केलंय, उद्या मतं काँग्रेसला द्यायची का उद्या मतं भाजपला द्यायची, या सगळ्या संदर्भातल्या चर्चा आपण येत्या काळात देखील त्या ठिकाणी महाराष्ट्र माझावर सुरू ठेवणार आहोत. कॅमेरामॅन मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, निंबोनी, तालुका मंगळवेढा.